लवकर.
हॅलो, नमस्कार मित्रांनो, आज मी काजू भाजणार आहे. या पावसाच्या वातावरणात ताईन घेतल्या सुक्या काजू भाजायला. तर आता आपण सुक्या काजू भाजत आहोत, बघूया. हे ताई धरणं पाहिजे. टाकून झालं, आता भाजायला घेतले. आता मी ढवळते.
बाबू टप टोप गरम, बाबू टोप गरम झालाय काय? कर भात.
झालाय, थोडा झालाय, आता उडतीलच तार तार.
हा अरे सांबा पकड, तिथं उभं राहू ना दीदी.
बघा मित्रांनो, किती वातावरण आहे पावसाचं आणि ताईने सांगितले काजू भाजायला. खाली
हे आमच्या आरूबाई काम करत आहेत, आमच्या आरूबाई. अरुणा चेहरा दाखव ग. स्वरा टोपात करतात का?
टोपात पण करतात आणि पत्र्यावर पण करतात.
हा ना, पत्र्यावर चांगले होतील.
आम्ही शाळेत केलंय टोपात.
अरू आजला होतील ना ग? हो काय? हं,
सावकाश
नाही तर मम्मी येईल ना दोघींना पण हे करेल. अजून काय करताय
अशा कधी
ताई कसं करतो बाबू म्हणून सांगते, पत्र्यावर करायचं असतं.
नाही, हे कसं काय झालं कोणाच ठेव.
आरू दुसरी काठी लाव, आरू आरू दुसरी काठी लाव.
सॉरी गाई,
बाबूला ढ स्वराला हे करता येईल, ढवला येईल.
चुकून झालं असं.
राहू दे, काय करू नको, डायरेक्ट पाडायचे खाली.
टोपाल तरी धड करा.
एक
ये थांब, शिजले कुठं स्वरा?
काय मग काय शिजले ते?
तंगड.
माट अ, बघ, माती टाकायचं पण ऑप्शन आहे, असं असं टाकायचं म्हणजे वीस ते येतं ते, कळलं? आणि हे असं पण करायचं, असं विसत, कळलं? हे दोन ऑप्शन आहेत, नक्की बघायला.
चल चल स्वरा.
धड नाही लावली बा. काढ थांब. भाजलेले होते ना तेव्हा त्या काढून खाली वाचलेले आहेत. आता परत दुसऱ्या टाकलेले आहेत, ते बघूया शिजतायत की नाही.
स्वरा मग ह्या बाजूला कर.
बघूया, धूर येतो ना तोंडात.
तू सुपर वुमन आहेस ना.
हात भाजला तर पहिला टाकलेला भाजून, आता मी दुसऱ्या टाकलेल्या टोपात. आता भाजेपर्यंत मी टाइमपास म्हणून पेप्सी खाते. आम्ही ह्या काजू ताईसाठीच नेतोय. ह्या माझ्या तीन बहिणी आहेत. ही तीन नंबर, ही दोन नंबर, ही चार नंबर. आता ह्या बिया भाजून झाल्या आणि फोडून पण झाल्या. त्या बघा अर्ध्या खराब गेल्या म्हणून एवढ्या आहेत. आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.